मानाचे आणि महत्वाचं स्थान मानसिंग खोराटे यांना मिळवून देणारच. रक्षाबंधन प्रसंगी महिला भगिनींनी मानसिंग खोराटे यांच्या प्रचाराचा केला निर्धार. चंदगड तालुक्यातील हलकर्णी साखर कारखाना स्थळावर रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. यावेळी मानसिंग खोराटे यांच्या प्रचाराचा निर्धार उपस्थित महिला भगिनींनी केला. मानसिंग खोराटे यांना राखी बांधून त्यांच्यासाठी प्रचारात उतरून काम करण्याची महिला भगिनींनी ग्वाही दिली आहे. खऱ्या अर्थानं दौलतचं वैभव पुन्हा मिळवून देणाऱ्या, शेतकरी कामगारांना आधार देणाऱ्या, महिला भगिनींचा संसार सांभाळणाऱ्या कुटुंब प्रमुख लाडक्या भावाला खंबीर साथ देण्याची हीच वेळ असून आगामी विधानसभेत मानसिंग खोराटे यांच्या पाठीशी राहण्याचा निर्धार महिला भगिनींनी व्यक्त केला. महिलेची खंबीर साथ असेल तरच तो यशस्वी होतो, त्यामुळे त्यांना मानाचं स्थान मिळवून देणं हे माझं कर्तव्य समजते आणि ते मानसिंग खोराटे यांना मिळवून देणारच असा संकल्प महिला भगिनींनी केला. या भावनिक आणि प्रेमळ निर्धाराला, संकल्पाला उत्तर देताना राखीची लाज राखली जाईल अशी ग्वाही मानसिंग खोराटे यांनी दिले आणि ते भावूक झाले. महिला भगिनींसाठी आरोग्य, शिक्षण, उद्योग, व्यवसाय यांच्या माध्यमातून स्वावलंबी बनवण्याचा मानस असून त्यासाठी काम करण्याची एक संधी द्यावी अशी भावनिक साध खोराटे यांनी यावेळी घातली. यावेळी संज्योती मळवीकर, सुवर्णा भोगन, अनिता कुंभार, अश्विनी पाटील या भगिनींनी मनोगत व्यक्त केले. स्वागत जयश्री हारकार यांनी केलंय. सूत्रसंचालन अश्रू लाड यांनी केलं, तर आभार रोहिणी मेणसे यांनी मानले. यावेळी विद्या भादवणकर, संध्या पाटील, सविता पवार, शोभा पाटील, रेणुका कुद्रे, सरस्वती चिलगोंडे, दीपाली कदम, वंदना पाटील, नैना गावडे, सुजाता देसाई, अनिता कनंगले, वंदना पाटील, सारिका देसाई, शालन सरवदे, प्रियांका तावडे, माया दळवी, संगीता करडे, सोनम गावडे, सुजाता नाईक, मृणाली झेंडे, सारिका पाटील आणि महिला उपस्थित होत्या. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.